एक छानसं साहित्य तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान साहित्य आहे. या साहित्याचं नाव आहे वाचन पाटी. आणि ह्या वाचन पाटीच्या सहाय्याने आपण भाषा, इंग्रजी आणि गणित, संख्याज्ञान याचं छान प्रकारे ज्ञान घेऊ शकतो आणि आपली वाचनाचं कौशल्य आहे ते वाढवू शकतो. किती सुंदर आहे बघा ही वाचन पाटी. अशी ही कुठेही आपण नेली तरी ती उभी राहू शकते. आणि आम्ही नसताना तुम्ही आनंददायी शनिवारमध्ये किंवा खेळाच्या तासामध्ये एकमेकांचं छान प्रकारे वाचन घेऊन याचा सराव करू शकता. यामध्ये काय दिलेत बघा, ही इंग्रजीची वाक्य बनवण्याच्या काही छान छान चमचे आहेत. तुम्हाला चमच्याने आवडतं ना खायला, आपण याला काय म्हणूया, चमचे. पण ह्या आकाराचं आपल्या किचनमध्ये स्वयंपाकगृहात काय असतं रे सांगा? ह्या आकाराचं उलातणं, बरोबर, उलातणं असतं आहे का नाही?
उलटणं.
पण ही सगळी शैक्षणिक उलातणी आहेत आणि ह्या उलातणीच्या साह्याने आपल्याला काय शिकायचंय, छान वाचन शिकायचं आहे. आता आधी आपण काय करूया, मराठीचं वाचन घेऊया. हे पण दिलेलं आहे छान. आता आपण मी एक इथं वाक्य टाकते, आधी मी टाकून दाखवते. हम्म, वाचा, हे काय आहे?
हा.
हा, आता बघा मी एक चित्र टाकते आणि त्याचं नावही टाकते. हा
मुलगा आहे.
आहे. काय वाक्य झालं? छान झालं का नाही वाक्य? हा मुलगा आहे.
मुलगा आहे.
शाबास. आता अजून आपल्याला इथं काय टाकता येईल बघा. आहे आपण तसंच ठेवूया. हा, आता हे टाकूया. वाचा, काय झालं?
हा हात आहे.
आता हे चित्र एक टाकते, बघू वाचा. आता इथं नाव टाकली ते तर हे टाकून बघूया.
हा मोर आहे.
शाबास, छान वाचतात हा मुलं. आता अजून एक टाकूया. हम्म,
हा बैल आहे.
आता तुमची गंमत करते. हा हा, आता वाचा,
हा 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 अंगठी आहे.
वाचा की होतंय का रे वाक्य?
नाही.
मग इथं काय पाहिजे आता बदल सांगा.
ही ही
कुठेही पाहिजे?
इथे.
हा बरोबर, इथेही पाहिजे. हे काय झालं, लिंग बदललं की आपलं पहिलं अक्षर बदललं. बदलूया का? आता वाचा.
ही अंगठी आहे.
बरोबर. आता आपण हे टाकूया.
ते पण घेऊ शकता. ते पण त्याच्यात वापरू शकता.
आता बघा वाचा,
ही वाघ आहे.
होईल का रे ही वाघ आहे?
नाही.
नाही, मगाच्या सारखं फसवलं का नाही? आता तिथं एक दुसरं टाकते. हा, हिच्या इथंच बघा वाचा. हा
ही लसूण आहे.
आहे लसूण, हा लसूण आहे होणार आहे ना.
नाही.
आता हीच काय टाकूया आपण, ही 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 काय येईल, ही वरून सांगा.
ही वरून काय येईल रे?
इथलं काय येईल ही वरून ते टाकले.
ही ही गाडी.
हा बरोबर, ही
गाडी.
वाचा आता वाक्य.
ही गाडी आहे.
हा असंच. हा आता आपल्याला काय काय घालता येईल बघा. हा वाचा, ही काय आहे?
ही. हा. हे.
ते पुढं मागे येतच नाही.
हे पुढे की आणखीन ती.
ते. ती.
अरे वा, पुढे येऊन वाचायचं छानपैकी. अजून काय राहिलं बघा इथं.
तो.
तो. हे सगळं कुठं घालायला लागणार आहे आपल्याला? इथे पहिल्या घरात आहे का नाही? हे सगळे करतायत, मग त्यामुळे ह्यांचे स्थान इथं आहे आणि आपण छान वाक्य करू शकतो. या वाचन पाटीचा वापर करून किती शब्द आपण ह्याच्यात वापरू शकतो रे सांगा?
चार.
चार. आणि अजून आपल्याला पाच सहा शब्द वापरायचे असते तर काय करावे लागेल? पुढं काय करायला लागतील? कॉलम वाढवावे लागतील.
लागतील.
मग जसं आपण मराठीचं करणार आहोत तसंच आपण इंग्रजीचीही वाक्य या पाटीचा वापर करून करता येतील ना?
हो.
आणि ह्याशिवायही असे छान छान चमचे याच आकाराचे बनवून आईस्क्रीमच्या कांड्याचा वापर करून खाली काय करायचं, कार्डशीटचे चौकोन त्याला चिटकवायचे आणि आणखी भरपूर शब्द काय करायचे, तयार करायचे आणि त्याचा यासाठी वापर आपल्याला छान प्रकारे करता येईल. आता इंग्लिशचं बघूया. दॅट बघा, वाचा. हा, आता वाचा. हा, झालं का आपलं वाक्य पूर्ण इंग्लिश मधलं? वाचा.
That is an ox.
बरोबर. Ox. That
Is an ox.
Ox, बैल येतो, बरोबर ना? बरोबर. किती छान वाचलं. मग असेच इंग्लिशचे पण आपल्याला भरपूर काय तयार करता येतील छान असे फुलातले चमचे, तुम्हाला काय पाहिजे ते छान छान तयार करून तुम्ही पण एकमेकांचे मुलं मुलं घेऊ शकता का नाही? वाक्य तयार करू शकता, असं छान छान करू शकता. आता गणिताचा आपण काय वापर करणार आहे बघूया. आता याच्यावरून आपण काय शिकणार आहे? संख्या ज्ञान. किती अंकी संख्या आपल्याला कळतील रे इथपर्यंत?
चार.
चार अंकापर्यंतच्या आपल्याला संख्या या ठिकाणी ओळखता येतील. अगदी एक अंकापासून दोन अंकापर्यंत, तीन, चार, है का नाही? आता अंक आपण इथून मोजतो का शेवटून मोजतो रे? शेवटून, बरोबर. आता आपण पाठीमागून टाकूया. हे किती झाले?
तीन.
तीन. आता हे किती झाले?
पाच.
दशकाचं घर. शाबास.
सात.